अरविंद धाम ते जुना पुणे नाका इथं भाजी विकणाऱ्या लोकांना पालिकेच्या वतीनं कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी पालिका आयुक्तांकडे केली.
अनेक वर्षापासून वसंत विहार, अरविंदधाम ते जुना पुणे नाका या ठिकाणी अनेक गोरगरीब भाजीपाला विक्रेते भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या भाजी मंडई विभागानं भाजीपाला विकण्याच्या जागेसाठी कर आकारला जातो. हा कर भाजीपाला विक्रेते भरत असतात. भाजीपाला विक्रेत्यांना भाजीपाला विकण्यासाठी इतर ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यानं अरविंदधाम ते जुना पुणे नाका या ठिकाणी भाजी विक्री व्यवसाय ते करतात. सदर वसंत विहार, अरविंदधाम ते जुना पुणे नाका या ठिकाणी भाजी घेण्यासाठी अवंतीनगर, बाळे, पुणा नाका, वसंत विहार या परिसरातील बहुसंख्य नागरिक येत असतात. मात्र महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून भाजीपाला विकणाऱ्या विक्रेत्यांना बसू दिलं जात नाही. ते वारंवार येऊन भाजीपाला विक्रेत्यांना उठवत आहेत. यासाठी गोरगरीब भाजी विक्रेत्यांविषयी सहानुभूती दाखवून भाजीपाला विक्रीसाठी मनपाच्या आरक्षित जागेवर कायमस्वरूपी भाजी विक्रीसाठी जागा मिळण्याकरता भाजी विक्रेत्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी निवेदन सादर केलं.
सन्माननीय आयुक्त यांना अवंती नगरी आणि वसंत विहार या परिसरामध्ये जी भाजी विक्रेते आहेत, या भाजी विक्रेत्यांची जी मागणी होती, त्या भागामध्ये जी भाजी विक्रेत्यासाठी जी अधिकृत असणारी जी जागा असेल त्या जागेवर आमची भाजी मंडई त्या ठिकाणी पुनर्वासित करा या प्रमुख एक मागणीसाठी सर्व त्या भागातले भाजी विक्रेते आज सन्माननीय आयुक्त साहेबांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये आम्ही जवळजवळ त्या भागातले 100-125 भाजी विक्रेते त्यांना घेऊन त्या भागामधून जे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीला आणि याला अडथळा न होता आणि त्या भाग बी स्वच्छ राहील या हिशोबानं आज आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार यांच्यासोबत चर्चा झाली.